खंडेराजुरी येथील विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथील विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते रावसाहेब सौंदते, संदीप कांबळे, सतीश पाटील, हरिश्चंद्र साळुंके, सुरेश साळुंके, सुनील पाटील, किरण गावडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश करून जनसुराज्य शक्ती पक्षाचा झेंडा हाती घेतला आहे. समितदादा कदम यांनी पक्षप्रवेश केलेल्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, डॉक्टर शहर जिल्हाध्यक्ष पंकज मैत्रे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष प्रवीण धेडे, नाना घोरपडे, मिरज शहराध्यक्ष योगेश दरवंदर, जिल्हा संघटक सलीम पठाण, मोहसिन जमादार, आदित्य साळुंखे इत्यादी उपस्थित होते.
मिरज पूर्व भागातील सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी खंडेराजुरी असू इतर सर्वच गावातल्या लोकांनी आमच्या कदम त्यांच्या नेतृत्वाखाली आज त्या ठिकाणी प्रवेश केला आहे आणि एक चांगल्या पद्धतीची ताकद ग्रामीण भागामध्ये पक्षाला अजून परत मिळणार आहे. त्यामध्ये चांगलं यश आमच्या सगळ्या लोकांना मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक निवडणुकीमध्ये हा गट एक चांगल्या पद्धतीने काम करून अग्रेसर पुढे राहील एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे. खूप ताकदीनं आपण सगळेजण पक्षवाढीसाठी प्रयत्न करतायत पक्षातले सर्व कार्यकर्ते आणि मी यांनाही सांगेन की चांगल्या पद्धतीने पक्षाचं कार्य करा, खालतीपर्यंत रुजवा, जनसामान्यांच्या अडचणींना कायम तिथे त्या ठिकाणी वाचा फोडून जे काही ताकद देणं शक्य आहे सगळे आपण नक्की.
Bureau report, SBN Marathi, Khanderajuri.